खंडोबाराया आले बघा कराच्या तीरी, आले कराच्या रे तीरी. खंडेराया बघा आले कराच्या तीरी, कराच्या रे तीरी. या कराच्या तीरी देव आले आणि म्हाळसाबाईला वाटलं देव आता चंदनपूरला चालले. आणि म्हाळसाबाईने हिनवणी कोणाची केली? कोणाची केली हिनवणी? म्हाळसाबाई तीच अंबाबाई, तीच येडूबाई, तीच पार्वती. बघा चमत्कारी म्हाळसाबाई. म्हाळसाबाईने हिनवणी केली मेघराजाची. अरे मेघराजाची. अरे म्हाळसाबाईने हिनवणी केली मेघराजाची, मेघराजाची. अरे धाव पाव संकटाला, ऐका मेघराजाने माझ्या हरी राम.
राम ए
अरे धाव पाव मेघराजा, माझ्या संकट आला रे माझ्या हरी राम. मेघराजाला म्हाळसाबाई काय म्हणली? हे मेघराजा, असा पाऊस पडू दे, करा नदीला पूर आला पाहिजे.
बर.
मग करा नदीला पूर आल्यावर देवाला जाता येणार चंदनपूरला जाता येणार नाही.
नाही.
बर का ताई, नदीला पूर आल्यावर जाता येईल का देवाला आता? हा, काय म्हणली? येईन का जाता? ऐकलं त्या म्हाळसाबाईचं देवा त्या मेघराजांनी, भला नदीला पूर चालला मला दोही थड्यावरून. देवाला भांडाराची गरज नव्हती, भंडाराची गरज नव्हती. हात केला तर भंडार येत होता मला. देवाने हात केला, भंडाराला हातावरती झोकून मारायचा करेवरती. गंगाबाई बोलती देवाला, अरे बोलती देवाला.
अरे अरे फकड्या असा चाल.
गंगाबाई बोलती देवाला, बोलती देवाला. नको नको रे देवा पाप रे लागन तुम्हाला माझ्या हरी. देवा, भंडार झोकून मारू नका देवा, पाप लागेल तुम्हाला. या पाण्यामध्ये किती जंतू आहेत, प्राणी आहेत, मरून जातील देवा, पण भंडारा फेकून नका मारू. मग मग कराबाई काय म्हणली देवाला, देवा मला एक वचन हवंय. देव म्हणले मला जायचंय चंदनपूरला, रस्ता दे. कराबाई म्हणली वचन हवंय मला. काय वचन हवंय? तर सोमतीला माझ्या करावरती आंघोळीला आला पाहिजे. वर्षातून किती सोमती आहे? 2. मग देवाची पालखी मिरत मिरत करेवरती येते. असं म्हणल्याच्या नंतर देव म्हणले जा, दर सोमतीला तुझ्या कडेवरती आंघोळीला येईन, पहिला मान तुला देईन, भक्तजन येतीन, स्नान करतीन, पहिला निवद तुला, तळी भंडार तुझ्या तिथं, गोष्टा निवद जाईन म्हणले कडे पठारला. जेजूरगडावरती आणि कुणी गेलं तर कडेमध्ये जावं लागतं. ह्यो मान दिला त्या खंडोबानी. मग ती गंगा पूर कमी झाला. मग पूर कमी झाल्यावरती देव निघले परत. मग म्हाळसाबाईला कळलं देव चालला पुढं. पुढं चालल्याच्या नंतर म्हाळसाबाई हिरवणी करती कोणाची? अरे म्हाळसाबाई हिरवणी करती भुलेश्वराची, अरे भुलेश्वराची.
वा वा.
म्हाळसाबाई हिरवणी करती भुलेश्वराची, अरे भुलेश्वराची.
बोलावले.
अरे भुलेश्वरा रे भुल पाड नको जाऊ माझ्या देवाला रे माझ्या हरी.
आचारी रामा जावळे रामा ए गिरला ए गिरला चला गिर
अरे भुल पाड रे जाऊ नको देऊ माझ्या देवाला रे माझ्या हरी.
हरी रामा जावळे रामा ए गिरला ए गिरला चला गिर गिर.
भुलेश्वरा माझ्या देवाला भूल पाड, भूल पाडली का देवाला जाता येणार नाही. भूल पाडली का देवाने त्या म्हाळसाबाईचं ऐकलं, त्या भुलेश्वराने, भुलेश्वराने ऐकल्याच्या नंतर देवाला भूल पडली. देव तिथंच येडे घालायच्या डोंगराला. भुलेश्वराच्या रावळापाशी देव आल्यावरती येडा घालायचा आणि तिथंच यायचा देव.
मग काय करावं लागेल? भुलेश्वर म्हणले, देवा काय झालं? म्हणजे मला भूल पडली, मला काही समजा ना. भुलेश्वर म्हणले, तुला गुरु करावा लागेल, गुरुशिवाय ज्ञान नाही म्हणे. मग त्या भुलेश्वराच्या रावळामध्ये मग खंडोबाचा गुरु कोण आहे? भुलेश्वर. यांना काय झालं?
हे बाई चालल्या का काय?
मग खंडोबाचा गुरु कोण आहे? भुलेश्वर. मग मासाबाईनं काय केलं? चार हिरवा बाया पाठवल्या. देवाला जर आडे गेला तर अपशकुन होईल, देव माझा मागा आल्याशिवाय राहणार नाही. मग त्या मासाबाईनं चार बाया हिरवा पाठवल्या, देवाला आडे.